देवळी पुलगाव मतदारसंघामध्ये साधारण मोठी आंजी सर्कल, त्याच्यानंतर अंदोरी सर्कल आणि भिडी सर्कल यामध्ये पासष्ट मिलीलिटरच्या कमी पाऊस झाल्यामुळे हे मंडळ नुकसान भरपाईच्या याच्यातून सुटलं होतं. पण आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी चर्चा करून इथे पण नुकसान झालेलं आहे, म्हणजे पासष्ट मिलीलिटर पाऊस जरी नसेल पडला तरी साधारण साठ मिलीलिटर अठ्ठावन्न मिलीलिटर पाऊस या ठिकाणी पडला आणि हा पाऊस सतत होता. म्हणजे अकरा सप्टेंबरपासून जो पाऊस चालू झाला तर चोवीस सप्टेंबरपर्यंत साधारण या ठिकाणी सूर्याचं दर्शनच झालं नाही आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. नदी नाल्यांच्या बाजूच्या शेतकऱ्यांचं तर नुकसान झालंच, पण येलो मोझॅक असेल, खोडकिडा असेल, याच्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाल्यामुळे ही बाब मी या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या लक्षात आणून दिली आणि मोठी आंजी, अंदोरी आणि भिडी हे तीनही सर्कल या मतदारसंघातले सुटले होते, ते घेण्यासाठी त्यांना सांगितलं. त्यांनी या ठिकाणी साधारण पंधरा कोटी रुपयाची अतिरिक्त मदत या ठिकाणी केली. त्याशिवाय पंच्याऐंशी कोटी रुपयाची मदत तर ते आम्ही पूर्वी ज्यावेळेस त्यांना सांगितलं त्यावेळेस त्यांनी जाहीर केलं होतं, पण त्याशिवाय पंधरा कोटी अतिरिक्त आणण्यासाठी आम्ही यशस्वी झालो. त्यामुळे आज तुम्हाला सांगू इच्छितो की एवढी जरी मदत केली तरी याच्यामध्ये शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं ते भरून निघू शकत नाही. पण फूल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी आम्ही हे करून दाखवलं आणि हे भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे हे आम्ही दाखवून दिलं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.